CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
हिरालाल पुरे हत्याकांडातील आरोपीला अटक, 200 रुपयाकरिता केली हत्या. पारशिवनी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या खंडाळा डुमरी येथील रहिवासी मृतक हिरालाल लक्ष्मण पुरे वय 58 वर्षे यांची हत्या दिनांक 8 जून 2025च्या रात्री अज्ञात व्यक्तीने केलेली होती. आरोपीने धारदार हत्याराने पोटावर आणि गळ्यावर वार करून जीवानिशी ठार केले होते. पारशिवनी पोलीस स्टेशन येथे अपराध क्रमांक 260/2025 कलम 103(1) भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. आरोपीला पकडण्याकरिता पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण हर्ष पोद्दार यांच्या मार्गदर्शनात उपविभागीय अधिकारी रामटेक रमेश बरकते यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखा व उपविभागातील वेगवेगळी पोलीस पथके तयार करून अंगाने व दिशाने गुन्ह्याचा तपासाला सुरुवात केली. यातील मृतक हा त्यांच्या साथीदारांसह खमारी उमरेड येथे शंकरपट पाहण्याकरिता गेला होता. तेथे त्यांच्यामध्ये काही विवाद होऊन त्यांचा खून झाल्याची शक्यता गृहीत धरून पारशिवनी, रामटेक आणि देवलापार परिसरामधून शंकरपट पाहण्याकरिता गेलेल्या लोकांकडे असून चौकशी करण्यात आली. तसेच घटनास्थळावर मृतक येण्यापूर्वी काही इसम येथे दारू पीत बसलेले होते अशी माहिती मिळाल्याने एका पथकाकडून कसून तपास केला असता दारू पिऊन येण्यापूर्वी तिथून निघून गेल्याची माहिती प्राप्त झाली. याशिवाय मृतक हिरालाल पुरे हे नुकतेच सेवानिवृत्त झाले असल्याने त्यांच्या बँक खात्यावर पेन्शनची रक्कम जमा झाली होती. सदर इसम हा फिरतीवर मंजुरीकरिता तो फोन वापरत नाही असे माहीत झाल्याने त्याच्या छायाचित्रासह शोधपत्रिका सर्व सोशल मीडियावर प्रसारित केली असून सर्व पोलीस पाटील यांची बैठक घेऊन संशयिताचा शोध घेण्याबाबत सक्त सूचना करण्यात आल्या. दिनांक 18 जून 2025 रोजीच्या रात्री सदरील इसम मौजा चिंचोली तालुका पारशिवनी परिसरात लपून बसल्याबाबत माहिती मिळाल्यावर पारशिवनी पोलिसांनी सापळा रचून त्यास ताब्यात घेतले व नंतर विचारपूस केली असता त्याच्याकडे पेट्रोलकरिता 200 रुपये मागितले होते. मात्र मृतक हिरालाल पुरे यांनी पैसे न दिल्याने त्याचा राग आल्याने त्यास ठार मारल्याचे कबूल करून त्यांच्या खिशातील पैसे घेऊन पेट्रोल टाकून तो नागपूरला निघून गेला असे सांगितले. गुन्ह्याचा पुढील तपास पारशिवनीचे ठाणेदार राजेश कुमार थोरात यांच्या मार्गदर्शनामध्ये चालू असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी सतीश साकोरेसह प्रशांत सावरकर, पारशिवनी.